श्री स्वामी समर्थ. प्रसिद्धीची आणि लौकिक यशाची एकदा का माणसाला झिंग चढली की मूळ उद्देशाला तडा जातो हे सूत्र ह्या साक्षात्कारी पुरुषांना पूर्णपणे ज्ञात असते. म्हणून हे पुण्यदेह चार लोकांपासून दूर राहणे प्रथम पसंत करतात. अशा या स्वामी भक्तांच्या रंध्रारंध्रातून स्वामीनाम असे काही झंकारत असते की हे नामस्मरण झाकले जाऊ नये असे त्यांना मनापासून वाटत असते. प्रसिद्धी नामस्मरणाची ही रंध्रे बुजवते आणि स्वकर्तृत्व श्रेष्ठ आहे ह्या भावनेला प्राणपणाने जोपासू लागते. ह्याचे भान ह्या सत्पुरुषांना असते. म्हणून हे श्रेष्ठ स्वामी भक्त मनाशी ठरवतात की आपण अनामावस्थेत जगायचे. ह्या संदर्भात ज्ञानदेव म्हणतात की माझे असतेपण लोपे नावरूप हारपो मजझणे वापिसो भूतजात. प्रसंगी लोक मला पूर्ण विसरले, माझे नावगाव पुसले गेले, माझे अस्तित्व लोप पावले तरी हरकत नाही, परंतु मी कुणी साक्षात्कारी पुरुष आहे हे मात्र लोकांना कळू नये, कारण मी कुणीतरी श्रेष्ठ व्यक्ती समाजात वावरत आहे असे लोकांना कळले तर उगीचच मजविषयी आदरयुक्त भीती लोकांच्यात निर्माण होईल. मी अकारण लोकांच्या कौतुकाचा विषय होईन. ही प्रसिद्धी माझा देहभान वाढवायला लागेल, म्हणजे आपोआपच स्वामी संवाद तुटेल. म्हणून लोकांना माझे आयुष्य मृतवत वाटणे अधिक चांगले. असे हे सत्पुरुष म्हणून एकांतात राहणे पसंत करतात. लोकांशी संवाद साधण्यापेक्षा स्वामींशी बोलावे. स्वामीवरच जीवापाड प्रेम करायला त्यांना आवडते. ज्ञानदेव म्हणतात की किंबहुना ऐसी चिन्हे जया देखसी जाणतया ज्ञानेसी शेज जाहली. अशी स्वामीनामात दंग असणारी माणसे लोकांपासून दूर जातात. ही चिन्हे ज्यांच्या अंगावर उमटतात ती पुण्यवान माणसेच ज्ञानाच्या राज्यात वावरत असतात. ते स्वामींशी एकरूप होऊन जातात. नाम त्यांना धरते, ते नामरूप होऊन जातात.